शाहूवाडी तालुक्यात जोरदार वारा आणि प्रचंड पाऊस यामुळे अनेक ठिकाणी विद्युत खांब कोसळणं, तारा तुटून पडणं असे प्रकार घडतात. त्यातून अनेक निष्पापांचा बळी जातो. हे रोखण्यासाठी गाव पातळीवर वायरमन, पोलीस पाटील यांच्यासह लोकप्रतिनिधी आणि युवा मंडळांना गाव समितीमध्ये सहभागी करावं असं आवाहन शाहूवाडीचे तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी केलंय. शाहूवाडी तालुक्यातील कोपार्डे आणि चरणमधील दोन भाऊ आणि एका शेतकऱ्याचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाला होता. या पार्श्वभूमीवर तालुका आपत्ती निवारण बैठकीत ते बोलत होते. शाहूवाडी तालुक्यातील कोपार्डे आणि चरण इथं महावितरण कंपनीच्या विद्युत तारेमुळे कोपार्डे गावातील दोन सख्खे भाऊ आणि चरणच्या शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. या पार्श्वभूमीवर तहसीलदार रामलिंग चव्हाण यांच्या उपस्थितीत आपत्ती व्यवस्थापनाची बैठक झाली. तालुक्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी महावितरण कंपनीनं दक्षता घ्यावी. महावितरण कंपनीकडे मनुष्यबळाची कमतरता असेल तर गावागावातील पोलीस पाटील, वायरमन, आजी माजी लोकप्रतिनिधी आणि तरुण मंडळांना सहभागी करून गाव पातळीवर समिती स्थापन करा. गावात धोकादायक झाडं किंवा विजेचे खांब असतील तर तातडीनं महावितरण कंपनीला कळवा. गावात कोणतीही दुर्घटना होणार नाही याची काळजी सर्वांनी घेतली पाहिजे असं तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी सांगितलं. तर शाहूवाडी तालुक्यात महावितरण कंपनीचे गंजलेले विद्युत खांब अथवा लोंबकळणाऱ्या तारा यांची दुरुस्ती करण्याचं काम सुरू आहे. पावसाळा संपताच दुरुस्तीच्या कामांना सुरुवात केली जाणार आहे. त्यामुळे नागरिकांनी महावितरण कंपनीला सहकार्य करावं असं आवाहन महावितरण कंपनीचे उपकार्यकारी अधिकारी PV Kumbhare यांनी केलं. बैठकीत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. बैठकीला नायब तहसीलदार गणेश लवे, उपकार्यकारी अधिकारी PV Kumbhare, Sadashiv Patil, sarpanch Sanjay Patil यांच्यासह पोलीस पाटील, लाईनमन, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.